वळूया पुढच्या बातमीकडे. काही दिवसांपूर्वी मंत्री Gulabrao पाटलांनी बच्चू Kadu यांना एक आव्हान दिलेलं होतं, ते म्हणजे आपल्या गावात येऊन दाखव दाखवण्याचं. आणि आज देखील बच्चू Kadu हे गुलाबराव पाटलांच्या Paladhi या गावामध्ये पोहोचलेले होते. खरं तर त्यांच्या वेशीवरून ते परतलेले होते. यावेळी त्यांनी Chalisgaon येथील कार्यक्रमाला जायचं असल्यानं गावच्या वेशीवरूनच परत जात असल्याचं सांगितलं. तर कर्जमाफीचा निर्णय झाल्यानंतर Gulabrao patil यांची भेट घेण्यासाठी पुन्हा येईन असंही स्पष्ट केलं. बच्चू Kadu यांच्या स्वागतासाठी खास खानदेशी पद्धतीनं पाहुणचार तयार ठेवला होता असं Gulabrao patil यांनी सांगितलं. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू Kadu आणि Gulabrao patil यांच्यात शाब्दिक चकमक झाली होती आणि त्यानंतर गुलाबराव पाटलांनी बच्चू कडूंना हे आव्हान दिलं होतं.
Chalisgaon ला एक सभा आहे. आता कर्जमाफीनंतर गुलाब मला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील, पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला Thecha bhakar घेऊन येणार आहोत. गाव शेतकऱ्याचं आहे, मजुराचं आहे, ते कोणत्या पार्टीचं नसतं, नेत्याचं नसतं, तर माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे, त्याच्यानं इथपर्यंत आलो. आणि गुलाबरावची आमची काही दुश्मनी नाही आहे. किसान के लिए लढना पडेगा गुलाबराव को. आता गावापर्यंत आलो ना, गावात आलोय. आता Chalisgaon ला माझी सभा आहे, पाच वाजताची सभा होती, मला दीड घंटे लागते. कर्जमाफी झाली का Thecha bhakar घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालन.
आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात, त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा. पण आज तिकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं Thecha bhakri खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की लोक वाट.
इथून पाचशे मीटर पण नव्हतं माझं घर, यायला पाहिजे होतं.
ते बोलले भाऊ की तुम्ही बोलले होते की गावात येऊन दाखवा, मी गावात येऊन दाखवला असं बोलले ते.
नाही गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते आज थोडी असतं. घर माझं तीनशे मीटर आहे का फक्त हायवे पासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत.
आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा Abp majha.